Hello everyone, welcome back to my channel. आता मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात झाली आहे. मार्गशीर्ष महिन्यात बऱ्याच बायका हे गुरुवारचं व्रत करत असतात. तर गुरुवारचं व्रत मांडणी आपण पाटावर किंवा चौरंगावर करतो, तर त्याभोवती सजावटीसाठी आपण रांगोळ्या काढत असतो. तर त्यासाठी आज मी या तुम्हाला छोट्या छोट्या रांगोळ्या काढून दाखवते, जेणेकरून तुम्ही पाटाभोवती किंवा चौरंगाभोवती या रांगोळ्या काढून छान डेकोरेट करू शकतात. रांगोळ्या फार काही कॉम्प्लिकेटेड नाही आहेत, खूप सिंपल आणि सोप्या रांगोळ्या आहेत, जेणेकरून सगळेच लोक कुणीही या रांगोळ्या काढू शकतं. म्हणून अशा सिंपल छोट्या छोट्या रांगोळ्या मी काढून दाखवत आहे. फक्त महालक्ष्मीच्याच व्रताला नाही, तर आपण इतर वेळेस पण बऱ्याचदा पाट मांडत असतो. कोणी पौर्णिमेलासुद्धा पाट मांडतात. त्यानंतर आपण सत्यनारायणाची पूजा करतो तेव्हासुद्धा या रांगोळ्या आपल्याला झटपट काढायच्या असतील तर आपण या डिझाईन्स काढू शकतो. बऱ्याच बायकांची तक्रार असते की आम्हाला छोट्या छोट्या रांगोळ्याही काढता येत नाही, डिझाईनच सुचत नाही. तर मग अशा प्रकारे तुम्ही या छोट्या छोट्या आणि साध्या सोप्या डिझाईन्स यूज करून तुमच्या पाटाभोवती सजावट करू शकता. ही बघा, ही अगदी बोटाच्या साहाय्याने काढायची रांगोळी आहे. खूप सिंपल रांगोळी आहे. प्रयत्न केला तर तुम्हालाही नक्की जमेल. नेहमी मार्गशीर्ष महिन्यात 5 गुरुवार येतात, पण यावर्षी म्हणजेच 2025 साली मार्गशीर्ष महिन्याचे 4च गुरुवार येत आहे. आता रांगोळीबरोबरच मी पुढचे व्हिडिओ देखील शूट करणार आहे, तर तेही नक्की बघा आणि ते बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कलश कसा सजवायचा, पाट कसं सजवायचं, पूजा कशी मांडायची हे सगळे व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मैत्रिणींनासुद्धा ह्या रांगोळ्यांचे डिझाईन्स शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.